सर्वभूतानां मैत्र करुण एवच कारुण्य. मग कारुण्य काय? मैत्री आणि कारुण्य यांचा अनन्य संबंध आहेच आहे. आता भागवताच्या 11व्या स्कंदामध्ये नाथांनी भागवत जशी इथे भक्ताची उत्तम लक्षणं सांगितलेली आहे, तशी एकनाथी भागवतामध्ये सुद्धा भक्ताची संतांची लक्षणं तिथे सांगितलेली आहे. म्हणजे संत काय आणि भक्त काय एकच. त्याच्यामध्ये 30 लक्षणं सांगितलेले आहे. तर त्याच्यामधलं 27वं लक्षण त्यांनी नाथांनी तिथे दिलं आहे. दयार्णवे द्रवली दृष्टी, तनु मन धन वेचुनी गाठी, अनाथावरी करुणा मोठी, उद्धरी संकटी दीनाते. म्हणजे संतांचे अंतःकरण दयेच्या समुद्राने भरलेले असते. आपले तन मन धन खर्च करून त्या अनाथांवर अत्यंत दया करतात. दीनदुबळ्यांना संकल्पातून मुक्त करतात. स्वार्थापेक्षा त्यांना अनाथ प्राण्यांचा कळवळा अधिक असतो. आणि हा कळवळा कसा असतो? निर्हेतुक कळवळा त्यांना असतो. त्यांना कुठलाही हेतू नसतो मनामध्ये, पण त्यांच्या मनामध्ये नेहमी करुणा उत्पन्न होत असते, कळवळा येत असतो. आणि नाथांचे अंतःकरण तर तात्कालीन समाजातील दुःखापोटी असे कळवळले होते की आपल्याला माहिती असते, गाढवाला पाणी पाजणारे नाथ, झोपडीतल्या अस्पृश्य मुलाला उचलून घेणारे नाथ, म्हणजे केवढा अद्वेष्टा गुण त्यांच्याकडे होता. अद्वेष्टा, मैत्र, करुणा हे सगळेच गुण नाथांकडे होते. दीनांचे दुःख त्यांनी ओळखलेलं आहे आणि अनाथांचे अश्रू त्यांनी पुसलेले आहेत. असे हे नाथ होते. म्हणजे मनुष्य किती मैत्री करू शकतो, दुसऱ्याच्या दुःखाबद्दल किती करुणा त्याच्या अंतःकरणामध्ये जागू शकते, याचे लोकविलक्षण उदाहरण हे आपल्याला चैतन्य महाप्रभूंचं आत्ता आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आहे निर्ममता. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी. निर्मम, निर्मम हा गुण आहे. तर ते लक्षण कसं आहे बघा की ममतेपोटी मानव सर्व भौतिक वस्तूंना चिकटून बसलेला असतो. हे माझं, ते माझं, ते माझं, आपल्याला काहीही सोडवत नाही. म्हणजे वस्तूंविषयी म्हणा, माणसांविषयी म्हणा, आपल्या मनामध्ये ममता असते. आणि ते निर्मम हा गुण त्यांनी सांगितला. याच्यासाठी त्यांनी धृतराष्ट्राचं उदाहरण दिलेलं आहे की राज्याचं वैभव त्याला सोडवत नव्हतं. त्याला माहिती होतं की माझा पुत्र किती दुर्गुणी आहे, धृतराज हा आपला कोण दुर्योधन, परंतु त्याला त्या दुर्योधनाच्या प्रेमामुळे, मोहामुळे त्यांनी त्याला राजा केलं होतं आणि पुढचा सगळा अनर्थ घडलेला आहे, महाभारत घडलेलं आहे त्याच्यामुळे. पण निर्मम हा गुण, त्याचा ममता हा गुण होता, त्याच्याकडे मोह होता म्हणून धृतराष्ट्राचं उदाहरण. पण निर्मम या गुणासाठी कुंतीचं उदाहरण दिलं जातं की कुंतीला एवढं सगळं राजवैभव मिळाल्यानंतर सगळं प्राप्त झालेलं आहे, युद्ध संपलेलं आहे, सगळं राज्य मिळालेलं आहे, तिचे पुत्र सगळे जिंकलेले आहेत, आणि तरीसुद्धा कुंती जेव्हा गांधारी आणि धृतराष्ट्र वनामध्ये निघाले, त्यांच्याबरोबर विदूर पण गेलेला आहे, त्यांच्या मागोमाग कुंती गेलेली आहे.
आणि तेव्हाचा हा संवाद ते म्हणतात की कुंती, सगळे मुलं तिचे रडायला लागतात, त्यांना अतिशय दुःख होतं आणि ते म्हणतात की आई, तू काय हा निश्चय केला, तू असे बोलणे योग्य नाही, मी तुला वनात जायला अनुमती देऊ शकत नाही. कोण म्हणतो? युधिष्ठिर, तिचा सर्वात मोठा मुलगा म्हणतो की तुला मी ही परवानगी देणार नाही, तू माझ्यावर कृपा कर. पूर्वी जेव्हा आम्ही नगरातून बाहेर जाण्यासाठी सज्ज होतो तेव्हा तू आम्हाला नगरामध्ये घेऊन आलीस आणि तेव्हा श्रीकृष्णाकरवी निरोप पाठवला होता कुंतीनी की क्षत्रिय धर्माला साजेल असंच तुम्ही वर्तन करा, युद्ध करा, असं सांगितलेलं होतं की मी क्षत्रियांना त्याच्यासाठी जन्म दिलेला आहे, असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्याची आठवण करून देतो हा युधिष्ठिर आणि म्हणतो की माते, तू मला तेव्हा तसा सल्ला दिला होता आणि आता तू वनात का बरं निघून चाललीस? भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून तुझा विचार ऐकून राजांचा संहार आम्ही केला, सगळं राज्य आम्ही प्राप्त केलं आणि आता का तुझी बुद्धी अशी का झाली? मी तुझा तो विचार ऐकला आहे, त्यानुसार आम्हाला क्षत्रिय धर्मात स्थिर राहण्याचा उपदेश देऊन तू मात्र स्वतः तो क्षत्रिय धर्म सोडायचा विचार करीत आहेस. तो म्हणतो आपल्या आईला की आपल्या सुनांना, आपल्या मुलांना मुलांचा त्याग करून तू अशी दुर्गम वनामध्ये का बरं जात आहेस? म्हणून आम्हावर कृपा कर आणि तू इथेच राहा. आपल्या पुत्राचे हे अश्रूंनी भरलेले डोळे व गदगद झालेले वचन ऐकून कुंतीचे डोळे अश्रूंनी भरून आले, परंतु ती थांबली नाही. म्हणजे तिच्याकडे निर्मम हा गुण कसा होता. तेव्हा भीमही तिला म्हणाला, हे आई, जेव्हा पुत्रांनी जिंकलेले हे सगळं महाभारतातलं दिलेलं आहे यांनी याच्यामध्ये, त्यामुळे आपल्याला कल्पना येईल की महाभारतामध्ये नेमकं कसं सांगितलेलं आहे, संवाद असे आहेत त्याच्यामध्ये, म्हणून मी ते जसेच्या तसे वाचते तुमच्या पुढे. हे आई, जेव्हा पुत्रांनी जिंकलेले हे राज्य उपभोगण्याची वेळ आली आणि राजधर्माचे पालन करण्याची सोय प्राप्त झाली, तेव्हा तुला अशी बुद्धी कशी निर्माण झाली की आता तर खरं सुख भोगण्याची वेळ आहे, मग तुझी बुद्धी अशी का झाली? जर असेच करायचे होते तर तू या भूमंडळाचा विनाश का बरे करवलास? आणि कोणते कारण आहे की तू आम्हाला सोडून वनात जाण्याची इच्छा करीत आहेस? जर तुला वनातच जायचे होते तर तू आम्हाला आणि दुःखशोकात बुडालेले या माद्रीपुत्रांना लहानपणीच वनातून नगरात का घेऊन आलीस? आधी वनातच राहत होते ना ते, पण पाच गावं मिळावे, आम्हाला राज्य पाहिजे म्हणून ती आपला अधिकार प्राप्त करून घेण्यासाठी म्हणून राज्यामध्ये घेऊन आलेली आहे मुलांना. मग तो म्हणतो की तू आता आम्हाला सोडून वनात जाऊ नकोस, सामर्थ्याने प्राप्त केलेल्या राजा युधिष्ठिराच्या राज्यलक्ष्मीचा तू आता उपभोग घे. परंतु कुंती अजिबात ऐकत नाही. ती म्हणते, शुद्ध अंतःकरणाच्या कुंतीने वनात राहण्याचा दृढनिश्चय केला होता आणि म्हणून नाना प्रकारचे विलाप करणाऱ्या आपल्या पुत्रांची विनंती तिने मानली नाही.
सासू अशा प्रकारे वनवासाला निघाली आहे हे पाहून द्रौपदीच्या मुखावरही विषण्णता आली. ती सुभद्रेबरोबर रडत रडत स्वतःसुद्धा कुंतीच्या मागोमाग निघाली. कुंतीची बुद्धी विशाल होती. तिने वनवासाचा दृढ निश्चय केला होता. यामुळेच ती आपल्या सर्व पुत्रांकडे पुन्हा पुन्हा पाहत पुढे पुढेच चालू लागली. पांडवसुद्धा आपले सेवक व अंतःपुरातील स्त्रिया यांच्याबरोबर तिच्या मागोमाग जाऊ लागले. तेव्हा तिने अश्रू पुसून आपल्या पुत्रांना असे म्हटले. कुंती म्हणाली, महाबाहू पांडुनंदना, तू जे म्हणत आहेस ते खरे आहे. राजांनो, तुम्ही पूर्वी नाना प्रकारचे कष्ट करून शिथिल झाला होता. यासाठीच मी तुम्हाला युद्धासाठी प्रोत्साहित केले होते. द्यूतात तुमच्या राज्याचे अपहरण केले गेले होते. तुम्ही सुखभ्रष्ट झाला होता आणि तुमचेच बंधू बांधव तुमचा तिरस्कार करीत होते. यामुळेच मी तुम्हाला युद्धासाठी उत्साह दिला. पांडूची संतती कोणत्याही प्रकारे नष्ट न व्हावी आणि तुमच्या यशाचाही नाश होऊ नये यामुळेच मी तुम्हाला युद्धाचे प्रोत्साहन दिले होते. पुत्रांनो, पूर्वी मी माझे स्वामी महाराज पांडू यांच्या विशाल राज्याचा सुखोपभोग घेतला आहे. मीही मोठी मोठी दाने दिली आहेत. यज्ञात विधिपूर्वक सोमपान केले आहे. मी स्वतःच्या लाभासाठी श्रीकृष्णाला प्रेरित केले नव्हते. पुत्रांनी जिंकलेल्या राज्याचे फळ भोगण्याची मी इच्छा करीत नाही. निर्ममता हा गुण कसा तिच्याकडे होता. हे युधिष्ठिरा, आता मी या वनवासी सासू सासऱ्यांची सेवा करून तपश्चर्येने मी या शरीराला सुखवीन. हे कुरुश्रेष्ठा, तू भीमसेन इत्यादींच्यासह परत जा. तुमची बुद्धी धर्मात राहो आणि तुमची बुद्धी विशाल हो. म्हणजे कसा हा कुंतीचा विचार होता की धृतराष्ट्र आणि गांधारी हे खरं तर तिचे मोठे दीर आणि जाऊ होते, पण त्यांना ती सासू सासऱ्यांच्या ठिकाणी मानत होती की ते दोघं जण वनात चालले आहेत, ते दोघं जण राज्याचा उपभोग घेत नाही आहेत, तर मी सुद्धा घेणार नाही आणि मी सुद्धा त्यांच्याबरोबर वनात जाईन. आणि ती वनात गेलेली आहे. गांधारीनी तिला पुष्कळ तिच्या मतापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. धृतराष्ट्रानेही तिला वेळोवेळी सांगितलं की तू येऊ नकोस, आता तुला खरंच सुख उपभोगण्याची वेळ आलेली आहे, परंतु तिने ऐकलं नाही. पुत्राच्या वैभवशाली राज्यात तिला खरं तर सुखाने आरामात राहता आले असते, परंतु भगवान श्रीकृष्णाकडे तिने काय मागितलं? दुःख मागितलं. कुंतीने दुःख मागितलेलं आहे की भगवंता मला दुःख दे, त्यामुळे वारंवार वारंवार मला तुझी आठवण होईल. सुखामध्ये माणूस भगवंताला विसरून जातो, पण दुःखामध्ये तो त्याची आठवण करतो. म्हणून दुःख मागणारी केवळ एकटी कुंती आहे. या सगळ्या याच्यामध्ये तिचं उदाहरण आहे की सतत भगवंताची आठवण राहावी म्हणून. आणि निर्मम भक्तोत्तमाचे आदर्श उदाहरण म्हणजे कुंती आहे. म्हणूनच कुंतीने भगवंताकडे जे मागणं मागितलेलं आहे ते त्याच्यामध्ये भक्ती पण मागितली की भगवंता दुःख जर तू मला दिलं तर सतत तुझं स्मरण मला राहील आणि माझ्याकडून तुझी भक्ती होईल, म्हणून मग तू मला हे वरदान दे, असं कुंतीने सांगितलेलं आहे.
म्हणजे अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार, निरहंकारिता हा गुण पाचवं लक्षण आहे भक्ताचं. भक्तोत्तमाने निरहंकारी असले पाहिजे. तो निरहंकार ज्ञानयुक्त पाहिजे. साधा निरहंकार काही कामाचा, अज्ञानजन्य निरहंकार असतो पण त्याचा काही उपयोग होत नाही. ती कनिष्ठ पायरी म्हटलं की त्याला काहीच कळत नसतं, त्यामुळे त्याला कसला अहंकार पण नसतो. त्याच्यावरची पायरी म्हणजे व्यक्तिगत अहंकाराची पायरी आहे. त्याच्याही वरची पायरी म्हणजे व्यापक अहंकाराची पायरी आहे. आणि जिथे ज्ञानोत्तर भक्ती करायची आहे तिथे ज्ञानयुक्त असा निरहंकार प्रस्थापित झाला पाहिजे. म्हणजे सगळी काही योग्यता आहे, सगळं काही करू शकतो, पण तरीसुद्धा त्याच्याकडे निरहंकार आहे. म्हणजे सगळं करून अकर्ता. भगवान गोपालकृष्णाचंच उदाहरण आहे की सगळं करून मी काहीच केलं नाही असं तो म्हणतो. म्हणजे अशी निरहंकारिता त्याच्याकडे आहे. ज्याला आपल्या व्यक्तिमत्वाचा परिचय नाही त्याचा अहंकार अज्ञानजन्य असतो, तो ज्ञानजन्य नाही. पण ज्यांना आपली ओळख पटायला लागली आहे त्यांचा व्यक्तिगत अहंकार आहे. ज्यांना आणखी व्यापक दृष्टी प्राप्त झाली आहे त्यांचा व्यापक अहंकार आहे. आणि ज्यांना आत्मतत्व प्राप्त झाले आहे त्यांचा अहंकार हा ज्ञानजन्य निरहंकारामध्ये रूपांतरित झालेला आहे. असे सगळे संत होते, असे सगळे भक्तोत्तम होते, असा भगवान गोपालकृष्ण होता, कारण त्याला ज्ञानाची बैठक प्राप्त झालेली आहे. असा ज्ञानजन्य निरहंकार प्राप्त करणे हेच एका दृष्टीने प्रत्येक मानवाच्या आयुष्याचे अंतिम ध्येय आहे आणि तोच मोक्ष आहे. त्याला सायुज्यता असे म्हणतात. त्याच्या पुढचं लक्षण आहे समदुःख सुखक्षमी. समदुःख सुख सम सुख दुःख, समसुख दुःख. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुख क्षमी. क्षमी हे नंतरचं आहे, आधी समदुःख सुख म्हणजे सुख आणि दुःख समान मानणारा. असे अनेक संत आहेत, अनेक संतांची लक्षणं आपल्याला त्याच्यामध्ये त्यांच्या चरित्रावरून कळतात. इथे <coughs> रामरायाचं उदाहरण देता येईल रामायणातलं, की आदल्या दिवशी रात्री सगळं झालेलं आहे. ह्यांनी आपल्या कोण होता, दशरथ राजा, दशरथ राजांनी रामाला आपल्या महालात बोलवलं, त्याला सांगितलं की उद्या सकाळी आता ब्रह्ममुहूर्तावर तुझा राज्याभिषेक होणार आहे, सगळी तयारी झालेली आहे. आणि तेव्हाच त्या कैकेयीनी तो सगळा गोंधळ केलेला आहे आणि त्या दशरथाला वर मागून घेतले आणि रामाला वनवासात पाठवायला सांगितलं. आणि इकडे कौशल्याच्या महालात कौशल्याला काहीच कल्पना नाही. तिने त्यांना औक्षण केलेलं आहे रामाला. पहाटे उठले हे राम सीता, त्यांनी रात्री ते व्रताचं आचरण केलं सकाळी अभिषेक करायचा म्हणून. आणि सकाळी अतिशय उल्हासाने ते निघाले. कौशल्याने औक्षण केलं आणि हे आले त्यांना बोलवायला की चला तुम्हाला ह्यांनी दशरथांनी बोलवलेलं आहे म्हणून. आणि रामराया आनंदाने गेले त्या रूममध्ये, महालामध्ये दशरथाच्या. जेव्हा तिथली परिस्थिती त्यांनी पाहिली की दशरथ राजा खाली जमिनीवर पडलेला आहे, दुःखावेगामुळे त्याच्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नाही आहे आणि कैकेयी अतिशय रागाने लालबुंद झालेली तिथे उभी आहे, तेव्हा ते सगळी परिस्थिती रामाच्या लक्षात आली. आणि जेव्हा कैकेयीचं वचन ऐकलं की तुला 14 वर्ष वनवासात जायचं आहे आणि भरताला राज्य द्यायचं आहे, आणि हा विचार ऐकल्यानंतरही जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर पूर्वी होता तोच आनंद त्यांच्या चेहऱ्यावर हे ऐकल्यावर सुद्धा होता. म्हणजे समदुःख सुख कसं असतं तर त्यांच्या चरित्रावरून हे आपल्याला कळू शकतं. भावार्थ रामायणामध्ये एकनाथ महाराजांनी हा जो प्रसंग आहे हा इतका उत्तम रीतीने त्यांनी अगदी डोळ्यापुढे आपल्या चित्र उभं राहतं अशा यांनी शब्दबद्ध केलेलं आहे भावार्थ रामायणामध्ये. तर हे झालं सुख दुःख सुख, समदुःख सुख. आणि नंतरचं आहे क्षमी. मग ज्याला अशी अद्वैताची अनुभूती आलेली असते की मी आणि तू एकच आहे, परमात्मा आणि जीवात्मा एकच आहे, अशी अनुभूती ज्याला आलेली असते तो जो असतो तो क्षमी असतो. भक्तोत्तमाचं हे सातवं लक्षण आहे. याच्यामध्ये आपल्याला तुकाराम महाराजांची आठवण यायला काही हरकत नाही. तुकाराम महाराजांना अनेकांनी त्रास दिला होता. मंबाजी त्यांच्या शेजारीच राहायचा. तो जो मंबाजी होता तो अतिशय द्वेष करायचा त्यांचा. आणि एकदा तर म्हणे काटेरी झुडपानी त्यांनी त्या मंबाजीनी गायी सोडल्या त्यांच्या अंगावर, काय काय प्रकार केले आणि काटेरी झुडपं घेऊन त्या तुकाराम महाराजांना मारलेलं आहे या मंबाजीनी. आणि आता तरी त्यांना राग यायला पाहिजे होता, तर ते म्हणाले की नाही, ते विचारायला गेले मंबाजीला. ते कारण जेव्हा कीर्तन वगैरे करायचे तर सगळेजण यायचे ना, हा मंबाजी पण काय बोलतो हा तुका बघू तरी असं म्हणून यायचा. आणि तो जेव्हा आलेला नव्हता तेव्हा ते गेले त्याच्या घरी आणि त्याला विचारलं की अरे बाबा तुझे हात दुखले का रे मला मारून? <laughs> बघा असं उदाहरण सापडणं आपल्याला किती अशक्य आहे की अशी क्षमा या भागवोत्तमाकडे होती. म्हणजे उत्तम भक्त होते हे आणि अंतःकरणामध्ये असा क्षमा हा गुण होता त्यांच्या की ज्यांनी आपल्याला मारलं त्याला सुद्धा ते विचारायला गेले की तुझ्या हाताला काही लागलंय का. ज्ञानोबा कसे होते? ज्ञानोबा सुद्धा हेच उत्तम उदाहरण होतं त्याचं.